विविध कार्यक्रम, विविध खेळ या आपल्या संस्थेमध्ये राबवले गेले. दरवर्षी आपल्या या संस्थेमध्ये या पप्पांची आपण जयंती साजरी करत असतो. तर आज आपल्या विद्यालयात नव्हे, सर्व ज्याही आपल्या संस्था आहेत या ठिकाणी या पप्पांची जयंती साजरी करण्यात येत आहे. तर आपल्या विद्यालयात सुद्धा आज पप्पांची जयंती आज आपण साजरी करणार आहोत. कुठलाही कार्यक्रम राहिला तर त्याला अध्यक्षांची गरज असते. तर आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री वाघसर यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं आहे असं आपण सर्वांमध्ये मीच या ठिकाणी थोडं अनुमोदन पत्र हे देतो. यानंतर या माननीय स्वर्गीय पप्पासाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय श्री वाघसर, सर्व शिक्षक वृंद, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षिका, कर्मचारी यांनी करावं मी अशी त्यांना सर्वांना विनंती करतो.